नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावी आलेलो आहे कोकणामध्ये, दापोली आसुदमध्ये माझ्या गावी. आणि सो गावचं सध्या हिवाळी वातावरण आहे आणि सो तुम्हीसुद्धा येणार असाल तर स्वेटर नक्की कॅरी करा. गावी खूप थंडी आहे. कालपासनं बरीच पब्लिक निघाली आहे गावाला आणि सो त्याच्यामुळे मी स्वतः दोन ट्रेन सोडल्या आहेत. सो त्याच्यामुळे कालचा मी ब्लॉग केला नाही, गावी येतानाचा ब्लॉग मी केला नाही आणि मी स्वतः रिझर्वेशन कंपार्टमेंटमधनं आलो आहे, ते पण कसं तरी कुठेतरी बसून वगैरे. पहिले स्टार्टिंगला उभं होतो, त्यानंतरला थोडा वेळ बसलो, घाई गडबडीत निघालो. तीन दिवस सुट्टी असतो, त्याच्यामुळे म्हटलं की गावी जाऊया, आराम करूया तीन दिवस आणि तुम्हालासुद्धा दाखवूया गावचा निसर्ग आणि गावचं वातावरण. तर सो चला मित्रांनो, आता मी निघालेलो आहे वरती रानात. आपल्या रानात जातो, बघूया बिया वगैरे कितपत झालेले आहेत, आंब्यांना मोहर वगैरे कितपत आलेला आहे, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, जास्तीत जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो या साईडला घेतलेली आहे काठी आणि काठी घेऊन चाललो आहे रानात आणि एक छोटीशी बारकीशी पिशवी घेतली. जर एखाद दुसरी बी सापडली तर घारीचा पीस आहे हा. इकडे आमच्या इकडे मोर वगैरे पण, मोराचे पण पीस वगैरे सापडतात. वेगवेगळे पक्षीसुद्धा कधी कधी पाहायला मिळतात. बाहेर गावचेसुद्धा कधी कधी फ्लेमिंगो वगैरे पक्षीसुद्धा या आपल्या समुद्रकिनाऱ्यापासून येतात. गावी पूर्ण घनदाट झाडी झाले, कारण पहिल्यासारखी आता माणसं जात नाही ना, सो त्याच्यामुळे सगळं. इकडं हा आमचा पर्या, इकडनं पर्याला खालती पाणी जातो, इकडनं इकडनं या साईडने पर्याला पाणी जातो. इकडं टाक्या लावलेल्या आहेत, वरनं पनलातनं पाणी येतो. कधीतरी एक दिवस जाईन पनलात, मी बऱ्याच वेळा गेलो आहे, पण कधी असं व्हिडिओ काढण्यासाठी वगैरे कधी गेलो नाही. सो नेक्स्ट टाईम परत जाईन तर नक्की तुम्हाला व्हिडिओमार्फत दाखवेन. सो आता चाललेलो आहे मी वरती. आमचा जो एक मोठा एक काजू आहे, सो तिकडे जरा पाहणी करून येतो. माझ्या मते तरी आता एवढं तरी लगेच काय काजू वगैरे काय आलेले नसतीलच, तरी पण मोहर वगैरे आला असेलच आंब्या वगैरेंना, तर फक्त खाली पाहणी करून येतो म्हटलं, बघून येऊया. इकडे सगळं गवत बघा, कोण येत नाही ना, त्याच्यामुळे पूर्ण गवत वगैरे सगळं वाढलं इकडं.
इकडनं जर पाय घसरला ना तर डायरेक्ट खालती. आता आलेलो इकडे रस्त्यावर, इकडे वरती आता तो रस्ता स्टेडियमकडं आणि इकडे या साईडला तो कांशेवाडीत आणि इकडनं आदर्शवाडीत करत करत इकडनं सरळ खालती मेन रोडला भेटतो. मोहर वगैरे तर आला आहेच, आता लवकरात लवकर आंबे वगैरे येतील. इकडे बघा या साईडला या काकांच्या कंपाऊंडमध्ये बघा इकडे मोहर आला आहे आंब्याला. या साईडला तुम्ही समोर पाहताय हा पूर्ण जो बघताय तुम्ही तो आहे मुरुड बीच. त्या साईडला एक जेस्कीची राईड चालली पॅराशूटवाली आणि या डोंगराच्या पलीकडे त्या साईडला तो तिकडे आहे कर्दे. हा इकडे सगळं मुरुड गाव वगैरे आहे आणि इकडनं आपलं आसूद इकडनं पूर्ण. सो असा खूप असा मस्त असा नजारा तुम्हाला या पॉईंटवरनं पाहायला मिळणार आहे. हा इकडे I think point तयार करतायत. सो इकडे पार्किंग लॉटच तयार करतील शक्यतो माझ्या मते. मित्रांनो या साईडला तुम्ही बघताय बिया तयार व्हायला लागल्यात. इकडे बघा नॉर्मल थोड्याफार झाल्यात, अजून एक पंधरा वीस दिवसानंतर I think फुलतील चांगले, एकदम मस्त होतील. अर्ध्या बघा व्हायला आल्या त्या साईडला बघा इकडे आहेत ना त्या व्हायला आल्या त्या. सो लवकरात लवकर येईन मधीच आणि फेरी मारून जाईन. या काजूला आल्यात, परत आपल्या त्या पण काजूला आलेल्या आहेत. तर या साईडला इकडे सूरमाडाची झाडं आहेत. इकडे बघता इकडे एक आहे, दोन आहे, तीन आहे. आणि आमच्या इकडे शेवरीचं शेत लावतात. सो त्याच्यामुळे सूरमाड आमच्या इकडे नाही लावत. सो सूरमाड बघायला गेलात तर तुम्ही संगमेश्वर साईड त्या साईडला, संगमेश्वर रत्नागिरी त्या साईडला I think सूरमाड लावतात. आणि आमच्या इकडे शेवरीचं झाड असतो काटेरी, तर तो लावला जातो. ती जेव्हा आणतो आपण तर तो आमच्या इकडे असतो शेवरीचा. आणि जर तुम्ही संगमेश्वर रत्नागिरी पट्ट्यात बघितलात तर तुम्हाला पाहायला मिळेल तर सुरमाडाची झाडं वगैरे असतात. तर काय काय ठिकाणी आणि आंबासुद्धा लावतात, कारण प्रत्येकाची इथली परंपरा ही वेगवेगळी असते. त्या परंपरेनुसार शिमगा हा सण तो साजरा करत असतो. सो हा इकडं निखिलदाचा कंपाऊंड, या साईडला इकडं आमचा आतमध्ये, तिकडं आतमध्ये, तिकडे एक इकडे एक बाहेर एक काजू आमचा आहे, परत इकडं आतमध्ये दोन तीन आहेत. या इकडची बरीच सारी थोडीफार जागा आमची आहे. आणि इकडं आपला इथं बोरीसा होतो, ते तिकडे चिरे विरे बघताय तुम्ही, इकडे बोरीसा होतो, इकडे देवाला मान दिला जातो. सो मस्तपैकी लाल मातीचा रस्ता आणि त्याचबरोबर आजूबाजूची झाडं आणि त्याचबरोबरचा परिसर. सो खूपच मस्त वाटतं मित्रांनो गावच्या या वातावरणात फिरायला. बघा हा असं इकडे नुकसानसुद्धा होतो कधी कधी. या साईडला बघा इकडे आंब्याला मोहर आलेला.
आंब्याचा मस्त की मोहर आलेला, पण वरती वांदराने पूर्ण वाट लावला नाही. तो बघा पळाला, बघा पळाला. सो खरंच खूप मजा आली. रानात वगैरे गेलो, फिरलो वगैरे. रानात एक छोटासा एक फेरफटका मारला. म्हटलं त्याच निमित्ताने तुम्हालासुद्धा गावची एक ओळख होऊन जाईल की गावाला सध्या आंबे काजूंचे काय अपडेट्स आहेत, तर ते मी माझ्या थ्रू दाखवण्याचा एक माझा एक छोटासा प्रयत्न होता. एक रानातला एक छोटासा फेरफटका म्हणून हा मी तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तरी टाटा बाय बाय, परत भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.